नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yojanacorner यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, namo shetkari Yojana या योजनेचा हप्ता या दिवशी मिळणार, थेट बँकेमध्ये पैसे जमा होणार. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहा, राज्यातील आर्थिकदृष्ट्या आणि दुर्बल अल्पभूधारक शेतकरी बांधवांसाठी namo shetkari Yojana सुरू करण्यात आलेली सर्वात मोठी योजना आणि याच धर्तीवर पी एम किसान योजना आणि namo shetkari Yojana या दोन्ही योजना एकत्रित योजना आहेत. शेतकरी मित्रांनो, namo shetkari Yojana आणि पी एम किसान योजना या पी एम किसान योजनेमध्ये काही जर त्रुटी असेल म्हणजे तीन प्रॉब्लेमपैकी कोणताही प्रॉब्लेम नो असेल म्हणजेच land seeding no, Aadhaar seeding no, E K Y C pending असेल तर करून घ्या. अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण की आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती namo shetkari Yojana या योजनेचा हप्ता मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने दिलेली आर्थिक मदत दर चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करत असतात. ही एक महत्त्वाचं आहे की दोन हजार रुपये यांचा जो हप्ता आहे तो दि दिला जातो. आणि शेतकरी मित्रांनो, namo shetkari Yojana या योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तसेच पी एम किसान योजना या योजनेचा जो हप्ता आहे तो पण सतरा अठरावा हप्ता लवकरच म्हणजेच चार महिन्यांनी केंद्र सरकार टाकत असतं. तसेच चार महिन्यांनी म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात येण्याची दाट शक्यता आहे नमो पी एम किसान योजनेचा हप्ता अठरावा. तसेच शेतकरी मित्रांनो, namo shetkari Yojana या योजनेविषयी माहिती सांगायचं झाल्यास या योजनेला रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, कारण की आपल्याला जर पी एम किसान योजना पी एम किसान योजनेची यशस्वीरित्या म्हणजे सतरावा हप्ता यशस्वीरित्या खात्यावरती डी बी टी मार्फत ली आला असेल तर तुम्हाला जो हे आहे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शंभर टक्के मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा जेव्हा पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे पडला त्यासोबतच namo shetkari Yojana जी आहे त्या योजनेचा सुद्धा हप्ता मिळालेला आहे. पण आता काय झालं काय माहिती नाही की सूत्रांकडून माहिती मिळाली नाही की namo shetkari Yojana या योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा हप्ता एकत्रित मिळाला नाही. फक्त सतरावा हप्ता जो होता कोणता पी एम किसान योजना या पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. पण अद्यापही जो namo shetkari Yojana आहे त्या योजनेचा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळण्याची शक्यता आहे. की जे लाडकी बहीण योजना आहे या लाडकी बहीण योजनेचा हप्ता झाल्याच्या नंतर टाकल्याच्या नंतर काहीच दिवसामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या WhatsApp ग्रुपला जॉईन झालं नसेल तर जॉईन करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच Yojanacorner यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.